श्रीराम समर्थ गुरुजी व सर्व गुरुबंधू भगिनी यांना. मी अमरीश शिवलिंग गंदगे, राहणार सोलापूर, वास्तू विशारद बॅच नंबर 15चा विद्यार्थी आहे. गुरुजींनी या बॅचचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यामुळे अभिप्राय देण्याची आज्ञा केलेली आहे. त्या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. माझा अल्प परिचय देत आहे. मी व्यवसायाने सिव्हिल इंजिनियर आहे. मी 25 वर्षापासून या व्यवसायात आहे. आजपर्यंत मी अनेक रेसिडेन्शियल बंगले, कमर्शियल कॉम्प्लेक्स, अपार्टमेंट व लॉज इत्यादी सर्व प्रकारचे बांधकाम केलेले आहे. अलीकडेच 10 ते 15 वर्षापासून वास्तुशास्त्रज्ञांची मागणी वाढलेली आहे आणि या व्यवसायामुळे माझा काही वास्तुशास्त्रज्ञांशी संपर्क आलेला आहे व ते काय फी करतात याबद्दल मला कल्पना आहे. आणि आजपर्यंत वास्तुशास्त्र म्हणजे ईशान्येला देवघर, आग्नेयेला किचन, नैऋत्येला बेडरूम, वायव्येला संडास बाथरूम व जिना दक्षिण किंवा पश्चिमेला असं आम्ही समजत होतो आणि त्याप्रमाणे घर बांधत होतो. आता अलीकडे काही घरांचे नकाशे वास्तुशास्त्रज्ञांकडून सल्ल्याने त्यांच्याकडून काढून घेतले व त्याप्रमाणे घरं बांधले. तर वास्तुशास्त्र वर्ग हा मी का केला? तर अचानक 6 वर्षापूर्वी माझा चांगला मित्र मला सोडून गेला आणि 3 वर्षामध्ये त्याचे आई वडील तो असे तिघेही त्या कुटुंबातून निघून गेले आणि त्या कुटुंबावर एक मोठा आघात झाला. त्यांनी या बाबतीत एक वास्तुशास्त्रज्ञांचा सल्ला घेतला आणि तो वास्तुदोषामुळे असे झाले असे त्यांना कळले व त्यांनी काही उपाय केले. तर माझ्या बाबतीतही 2 वर्षापूर्वी असेच घडले. मी अचानक आजारी पडलो आणि सुदैवाने बचावलो. आई आणि वडिलांना पण शारीरिक, मानसिक आणि एकंदरीत आर्थिक त्रास झाला. या स्थितीतून बाहेर पडण्यासाठी आम्ही मार्ग शोधत होतो. एके दिवशी फेसबुकवर गुरुजींच्या 5 दिवसीय मोफत वास्तुवर्गाची लिंक आम्हाला मिळाली व आम्ही वर्ग जॉईन केला आणि गुरुजींच्या अमोघ वाणीतून कळले की वास्तुशास्त्राचा उल्लेख हा 4 वेदांमध्ये आणि 18 पुराणांमध्ये आलेला आहे. वास्तुशास्त्र हे भाग्य देखणे का शास्त्र आहे आणि वास्तुशास्त्र हे एक भाग्यकल्प आहे याची प्रचिती आली. गुरुजींनी या 5 दिवसामध्ये पूर्ण पृथ्वीचा इतिहास दशावताराच्या माध्यमातून दिला, वास्तुपुरुषाची उत्पत्ती आणि वास्तुशास्त्राच्या 18 प्रवर्तकांची माहिती दिली आणि या 18 प्रवर्तकांनी हे वास्तुशास्त्र लोककल्याणासाठी सांगितले व निर्माण केले आणि ह्या शास्त्रामधून आपल्याला आरोग्य, धन, धान्य, सुख, समृद्धी लाभते हा विश्वास निर्माण झाला. त्यामुळे मी स्वकल्याणासाठी व लोककल्याणासाठी पेड वास्तुविशारद वर्ग 15 जॉईन केला आणि गुरुजींचा वर्ग चालू झाला. वास्तुशास्त्राचे अनेक पैलू उलगडत गेले. या वर्गात गुरुजींनी आम्हाला भूमिपरीक्षण, भूमिनिरीक्षण, दिशा, उपदिशा, त्यांचे गुणधर्म, झोन्स, वास्तुपुरुष मंडल व त्यातील विविध देवता, प्लॉटचे आकार इत्यादी परिपूर्ण माहिती ग्रंथाधार देऊन व संस्कृत श्लोकांद्वारे अगदी सहज सोप्या भाषेत दिली. विविध वास्तुदोषांची माहिती व त्यावरील उपायही सांगितले. नोट्स कसे तयार करावे, तसेच गृहपाठ आणि प्रॅक्टिकल्सचे व्हिडिओ कसे तयार करावे याबद्दल मार्गदर्शन करून ते परिपूर्णरित्या करून घेतले. प्रत्येकाच्या मनातील भीती घालवली व एका अर्थाने व्यक्तिमत्व विकास घडवला आणि वेळोवेळी प्रश्न विचारून अभ्यासक्रम पक्का करून घेतला. तर हा वास्तुविशारद वर्ग गुरुजींकडेच का करावा? गुरुजी वेदमूर्ती आहेत, ज्ञानसूर्य आहेत, त्यांचे प्रत्येक विषयावर प्रभुत्व आहे. त्यांच्या ज्ञानातून ते आपल्याला सुसंस्कारित करतात आणि वास्तुशास्त्र ते अगदी उत्तमरित्या सहज सोप्या भाषेत समजावून सांगतात. त्याचबरोबर आपले व्यक्तिमत्व देखील घडवतात. संसार सुखाचा कसा करावा, पंचांग कसे पाहावे, आता पुढे वास्तूचे करिअर कसे करावे, त्याबद्दल मार्केटिंग कसे करावे, अशा व इतर अनेक विषयांवर उत्तम प्रकारे मार्गदर्शन करतात. आणि गुरुजींचा वर्ग करताना आपण जरी ऑनलाईन शिकवत असलो तरी पण गुरुकुल पद्धतीनेच शिकत असल्याचा भास निर्माण होतो. आणि एखाद्या विषयाची सुरुवात केल्यावर अगदी तळमळीने पूर्ण विषय समजावून सांगून प्रत्येकाची शंका निरसन करतात. काही वेळा 11, 12, 1 वाजेपर्यंत पण वर्ग झालेले आहे. तो विषय पूर्ण संपल्यावरच ते थांबतात आणि म्हणूनच मला अशा गुरुचा शिष्य म्हणून घेण्यास अभिमान वाटतो. आणि फीबद्दल बोललं तर पूर्ण शिकवायची पद्धत बघितली आणि ज्ञान बघितलं, आपल्याला मिळणारं ज्ञान बघितलं तर फी त्या मानाने आपल्याला खिशाला परवडणारी आहे. आणि ह्या वास्तुशास्त्र वर्गातून मला काय मिळाले तर एक जगण्याची नवीन उमेद मिळाली, आत्मविश्वास वाढला. आपल्या घरातील वास्तुदोषांचे स्वतः निराकरण करून एक नवीन सुख समृद्धीने परिपूर्ण आयुष्य जगण्याची उमेद, आशा निर्माण झाली. वास्तुशास्त्रामध्ये करिअर करण्याची एक जिद्द निर्माण झाली. असे अनेक लाभ झाले आणि त्याबद्दल धन्यवाद गुरुजी.